नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सिनेमासृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतल्याने आता मनोरंजन विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, बातमी जाणून घेण्याआधी जर तुम्ही आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन मनोरंजन विश्वातील घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. तर मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री लक्ष्मिका सजीवन हिचे निधन झाले आहे. ही बातमी चित्रपटसृष्टीला धक्का देणारी आहे, कारण लक्ष्मिका ही तिने साकारलेल्या भूमिकेमुळे प्रसिद्धीच्या झोतात आली होती. तिने नुकतीच चित्रपटसृष्टीत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली होती. लक्ष्मिकाने काका या चित्रपटात एका दुर्लक्षित मुलीची भूमिका साकारली होती. चित्रपटात तिचे पात्र काटेभोर आणि मोठे दात असलेले दाखवण्यात आले होते. लक्ष्मिका ही चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री होती. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे जे आहे त्या या अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.